हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Width. Widthचा मराठीत अर्थ रुंदी, विशालपणा, उमेदपणा, विशालता, विस्तार, प्रशस्तपणा, कापडाचा पन्हा, पोहण्याचा तलावाचे एका बाजूकडून दुसऱ्या बाजूपर्यंतचे अंतर होत आहे. Widthला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The road has a width of 18 feet. दुसरा वाक्य आहे, The width of experience is required for this job. तिसरा वाक्य आहे, What is the width of this material? चौथा वाक्य आहे, Measure the width of each side.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.